सो चलो, शिमला सोडायची वेळ आलेली आहे.
बॅगा आणतील,
यो बॅगांचं म्हणतात काय?
बॅगा आणतील बरं ती माणसं हॉटेलवाले, आपल्याला दमाची गरज नाही.
ओके. काय
हसा वाटते सुकून तवरे थंडीशी आलोय.
का जाम थंडी होती हो. आणि इथे आपल्याला एसी लावायची, एसी पण आहे.
फॅन पण आहे आणि चार दिवसाची बाबा जॅकेट निघला रे,
नाही तरी थंडी आहे.
निघला एकदा अंगावरशी jacket.
To you, happy birthday to you, happy birthday dear ताई, हॅपी बर्थडे टू you.
हा घरचे सारा आपला जेवण झालेलं आहे.
काय काय काय
नंबर घरचे सारा जेवण झालेलं आहे आणि हा वरण आहे, पण वरण नाही पाहिजे मला.
वरण नाही पाहिजे का
हे काय आहे?
तुम्हाला ते माझी
चिकन पाहिजे आम्हाला.
तुम्हाला? ते पाहिजे हे तुम्ही बघूच नका.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. चला तर आज कुल्लू मनाली शिमलाचा आमचा शेवटचा दिवस आहे आणि आज रवाना होणार आहोत ते म्हणजे आम्ही अमृतसरला. Good morning, good morning. अमृतसरला रवाना होणार आहोत आणि खूप मजा केली आम्ही तीन दिवस कुल्लू मनाली शिमलामध्ये.
हो
हा ना,
हो ना बाबा, मला दम लागला.
चला आजपासून कुडकुडी संपली, आता नॉर्मल दिवसामध्ये सुरुवात करूया.
संपली बाबा. असं चालले कधी जाते, मुझे घर जाना है.
कधी जाते काय? हे बघ अजून बर्फ, मुझे बर्फ मुझे बर्फ जाना है बोलत होतो मी, मुझे घर जाना है
हो ना, मुझे घर जाना है. तिकडे बघा वरती पण सगळं राहिले तसंच.
अजून. सो चला मस्त मॉर्निंग झाले आणि आज नाश्त्याचे मेनू बघूया.
बॅगा पण काढल्यात.
हो बॅगा वगैरे काढल्यात सर्व. अरे यार चप्पल अशी, हे बघ तीन दिवस सॉक्स काढलत नाही, चप्पलावर सॉक्स. चलो गुड मॉर्निंग. नाही वेगळी पब्लिक आहे, मी त्यांना गुड मॉर्निंग करतो.
आपली नाही
नाश्त्याला बसलं वाटतं, बिलागलं सकाळ सकाळ. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.
बिलागलं नुसतं बघत नाही आजूबाजूला.
मी ना काल ना शाकाहारी होतो ना, मी जेवलो ना, मला जमलं शाकाहारी जास्त, म्हणून मी आज जरा जोरा मारतो.
अच्छा
आज जोर मारता काय?
मारा मारा.
चलो हो नाश्ता करतो.
चलो नाश्ता.
चला सकाळ सकाळ नाश्त्याची घाई आहे आणि बघूया नाश्त्याला काय काय
हा इकडे बघा.
या खायला, या खायला काय.
Good morning. Good morning.
Good morning. चला, याच्यात काय?
सांबर,
सांबार, डोसा. अच्छा, हे काय? वडे, मेंदू वडे आणि डाल वडे.
चटणी, मेंदू वडे, दाल वडे.
चला, जबरदस्त नाश्ता करू आणि निघूया प्रवासाला.
हो, आज अख्खा दिवस.
बरोबर टायमिंग बघ आला. टायमिंग भाई, आपला टायमिंग शॉट असतो माहित आहे ना? डायरेक्ट षटकार चौकार, प्लेट खेळातच नाही, कट शॉट.
सो चलो, शिमला सोडायची वेळ आलेली आहे.
बॅगा आणतील,
यो बॅगांचं म्हणतात काय?
बॅगा आणतील बरं ती माणसं हॉटेलवाले, आपल्याला दमाची गरज नाही.
ओके बाबा, यो बघा कसला <laughs>
यो कोपरी कुठं झाला?
कुपरी. आणि आज आमच्या ताईंचा बर्थडे आहे.
तो बघ नेहमीप्रमाणे
हॅपी बर्थडे ताई.
Thank you, thank you.
<laughs> अं, सर्वांनी नीतू ताईला कमेंट बॉक्समध्ये हॅपी बर्थडे ताई नक्की विश करा. <laughs> आज आम्हाला पार्टी भेटणार आहे.
हो, चल आपण जाऊया.
<laughs> सो चलो, सगळी निघाली.
लाईन लागले.
बाबा बाबा, लाईन लागले रे, लाईन लागले. असंच लाईनीन जायला लागतं. दित्या चला. <laughs> Good morning.
Good morning.
ए डिश घेऊन कुठे? Good morning. ए प्लेट घेऊन कुठे चालले?
ए, ते ठेवायची होती ना तिथे खाली.
द्यायची का?
जवळजवळ दहा बारा तासाचा प्रवास करून आता पोहोचलोच आम्ही अमृतसरला आणि सगळी कशी बसले ना आरामात. काय हो, झाला का प्रवास?
हम्म झाला झाला.
काय र, आता बोल.
हॅलो गाईज, आम्ही आलो.
हा, ही कोण, ही कोण, ही कोण?
अरे जा ना. ही भांडी घासणारी पोर.
<laughs> सो चला, मजा मस्ती करत आलो अमृतसरला आणि उद्या जाऊ लोकेशनवर. हा आहे हॉटेल.
सो आम्ही आता आलो रूम कडे. वाव, काय एकशे दहा एकशे दहा तुमचा का?
नीती नीती गडबड गडबड.
<laughs> ओके, आपला किती हो?
एकशे सहा.
वन झिरो सिक्स काय ग? हा
रूम डे कडक आहे. ईशान बाहेरचीच वाटली,
हो, वन झिरो सिक्स. काय बोलता?
बाहेरचीच रूम भारी वाटली.
वाव
हा,
<laughs> वाव, भारी आहे बेडरूम ना. उठा उठा.
दहा बारा तासाच्या अथांग प्रवासानंतर मी आता असाच झोपणार आहे.
<laughs> हो काय
कोणी ब्लँकेट दे बाबा, असा वाटतंय सुकून तवरे थंडीशी आलोय.
का जाम थंडी होती हो. आणि इथे आपल्याला एसी लावायची, एसी पण आहे.
फॅन पण आहे आणि चार दिवसाची बाबा जॅकेट निघला रे.
नाही तरी थंडी आहे. <laughs>
एकदा अंगावरची जॅकेट. हा बरं वाटते, कमी आहे, काहीच नाही थंडी.
एसी पण आहे ती काय?
हा एसी आहे, पंखा आहे.
हा, एसी, टीव्ही,
भरपूर मोठा हॉटेल आहे, भरपूर भरपूर मोठा हॉटेल आहे.
वॉलड्रॉप. हा खूप मोठं हॉटेल आहे. वा, हे भारी वाटते ना. आणि हा बेड, सगळ्यांचा तेच चाललंय.
नुसती गडबड गडबड गडबड. काय रे, नाही भेटत नाही का? एकशे एकशे असेल, एकशे असला एकशे दहा.
हा वॉलड्रॉप, याच्यात आपला सामान लगेज ठेवायचा, पण आमचा लगेज असा पसारा असतो लगेच. काय?
शेजारी आली बरा.
हा हा हा.
भांडू नको आमच्याशी. काय रे शेजारी, भांडू नको आमच्याशी.
अजय देवगण
ज्युनियर ज्युनियर अजय देवगण आहे तो.
का?
त्याला नाव ठेवलंय मी काल, बारसा केलाय ना त्याचा.
अच्छा अच्छा. हा काय ही ना आपली काय हो.
अरे आपली कुठं
आणि हो तुम्हाला फोन आलाय. आणि हा वॉशरूम काय हो, लाईट बाबा
हॅलो
वॉशरूम,
नमस्कार, बोला बोला.
हा आहे वॉशरूम.
थांबा घेतो गाडीमधून उतरतोय. बोला बोला.
हा एकदम क्लीन आणि भारी वॉशरूम, मोठा पण आहे. इथे एक बेडरूम होईल एवढा मोठा वॉशरूम आहे. काय हो, ऐ, कुठे गेले? इथेच तर होते. सो चलो आम्ही फटाफट फ्रेश होतो आणि मग खाली जेवायला जाऊ. अवतार झाले अवतार बाबा बाबा, बारा तासाचा प्रवास, कसला अवतार झालाय. सो चलो फ्रेश होतो फटाफट आणि जातो डायरेक्ट जेवायला.
चला मस्त सगळी जण फ्रेश झाली. तू कुठं होती ग?
तिकडे <laughs> जेवण बनवायला
जेवण बनवायला आणलं ना कुक, काय गरज नाही.
बघायला गेलती शेकाला.
काय रो कुठं टुबुक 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 टुबुक?
बाबा बी लागले
सगळी जण बी लागली जेवायला, सगळी टोटल.
काय दाखवला?
नाही काय
काय लाईन आहे सध्या, लाईन आहे.
लाईन आहे इकडनं, नाही लाईन इकडनं लाईन आहे. जेवा जेवा. हाय, सगळी बसली जेवायला.
तिला काय झाला?
झोप आली झोप. हा इकडे बघ, या बघ, हा ये बघ, आला भात कमी ना पकोडे जास्त.
भाऊजी या जेवायला.
नमस्कार भाऊजी, जेवा जेवा.
याने एक्स्ट्रा घेतलं
किशम भरलं नाही मी.
छोटा पॅकेट बरं झालं का?
पिशव्या पिशव्या भरून येशील हो.
आणि न्यायला लागतील खाली.
काय हातात हातात काय चिकनचा पीस.
काय काय पकोडा खातोय. चला आजचे मेनू ताटान दिसलं ना असे दाखवूया. पकोडा खाला का नाही? पकोडा खाला का नाही? का गो?
आणि या
या.
आ जाओ.
आपण चपाती दाखवतच नाही हो, भातपासूनच सुरुवात करतो.
पहिला ताट,
पहिला ताट, दुसरी चपाती, राईस, वरण, चिकन,
चपाती, भात, वरण. हे काय आहे? याच्यात काय आहे? वाटाण्याची भाजी आहे.
वाटाण्याची भाजी, याच्यात चिकन, हा
नाही, अं, ही कसली भाजी आहे? वांगा बटाटा.
वांगा बटाटा व्हेज वाले ना, आणि चिकन चिकन पकोडा.
आणि चिकन ग्रेव्ही आणि चिकन पकोडा
चला जेवायचं आपण.
आणि पापड.
आणि पापड.
जेवायचा.
जेवूया जेवूया, नो कंट्रोल.
सो चलो, जेवण वगैरे झाला आणि आता चाललंय सेलिब्रेशन.
हो birthday, happy birthday. Okay okay. Cake कापून घ्यायचा का काय करायचं पहिले? जो केक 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 कापून घेऊया, मग आम्ही परत ताट भरून घेतो.
या केक कापू. हा,
जेवणात आपण बघू नको घालवायला.
काम जेवून घ्या.
येस. सो
हो पिघळला तो थोडा पिघळला.
मेळ झाला, मेळ झाला.
इथं
रिसेप्शन काउंटरला छान होती जागा प्लेसमेंट.
हा, कुठ्यावरच राहू दे.
कुठ्यावरच राहू द्या.
हा,
नाही नाही करतो त्याच्यावरती. बाबा
काय केला हो या?
झाला कापला केक.
बर्थडे कोणता ना, केक कोण कापते? या या केक कापायला.
हे पंजाब पंजाब मध्ये पण हरीश भाऊनी मॅनेज केलं हो.
या या अनुष्का ये.
हो. आणि ताई इकडे आणि हरीश दादा तिकडे केरळला. ते दादाच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलंच असेल. ताई पहिल्यांदा असा ना का बर्थडेच्या दिवशी दादा तिकडे, तुम्ही इकडे. तुझा बर्थडे आहे का गो? To you, happy birthday to you, happy birthday dear ताई, happy birthday to you.
आम्ही आलो का?
Video call.
Happy birthday.
आम्हाला घ्या नाही तर तिकडे केक कापताना मग आमची त्रास होणार आम्हाला, परत या होणार. वाढदिवस शुभेच्छा.
So हा
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा ताई.
बाबा बाबा चढू जा.
अरे डबल मग झाला.
येस. आणि हे सर्व आपले अं, मनाली ट्रिपचे मेंबर आहेत, मनाली ट्रिपचे मेंबर आहेत.
हे आपले सगळे कपल आहेत. I boy ओके.
<laughs> हा.
आता आमचं जेवण चालू आहे. वाढदिवसाच्या.
ओ ओ, thank you thank you.
Video call.
हो, दादांचा व्हिडिओ कॉल.
हात मिळवा तिकडे.
या या या. असं ताई बोलतात, असं पहिल्यांदा झाले का बर्थडेच्या दिवशी दादा तिकडे आणि ताई इकडे? पहिल्यांदा झाले असं दाखव. मजा का? हो, बॅक कॅमेरा आहे. दादा, मजा का? <laughs>
आमची मजा चालले.
आमची पण मजा. आज केक खाऊन मजा.
एक टेस्ट आहे पण.
टेस्टी आहे काय?
अरे
सो चलो, अं, मनालीच्या ट्रिपला आम्ही एकूण फिफ्टी टू मेंबर्स आहोत आणि मला वाटलं मला बोललं फिफ्टी टू मेंबर्स आहोत.
नंतर
या फिफ्टी टू मेंबर्सना ताई एकट्या हँडल करतात, नाही का हो? <laughs> सगळं मॅनेज वगैरे सगळं ताई एकट्या करतात.
आता आम्ही ताट घेतलेलं आहे, ताट घेतलेलं आहे. आता चिकन आहे, मटन आहे, ते बघतो आम्ही, बघतो त्याच्यानंतर पुढचा प्रवास करतो कसं काय आहे ते बघतो.
आणि आता आम्ही जेवत आहोत.
हा घरचे सारा आपला जेवण झालेलं आहे, नंबर घरचे सारा जेवण झालेलं आहे.
काय काय काय?
आणि हा वरण आहे, पण वरण नाही पाहिजे मला, मला पाहिजे हे काय आहे,
वरण नाही पाहिजे का
तुम्हाला ते पाहिजे तिकडचे.
चिकन पाहिजे आम्हाला.
तुम्हाला? ते पाहिजे, हे तुम्ही बघूच नका.
हे त्याच्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत. भाजी अजिबात नको आम्हाला, चिकन द्या. ओके, लय भारी. आता ताई तुमच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हो त्यांना नुसता रसात द्या, रसात द्या यांना, रसात द्या फक्त.
ओके, शुभेच्छा. ओके, रस्ताच द्या, रस्ताच द्या फक्त. ओके, दोन पीस. ओके,
गरम तुमच्यासाठी, तुमच्यासाठी खास गरम गरम मागवतात.
अहो द्या. अहो आमच्यासाठी गरम गरम चालू आहे, लय भारी.
नाही, त्यांना रसात लागतं. आता जातील ना जेवतील.
नाही नाही, तसं काय नाही, चिकन तर आपण खात नाही, रसच रशानच भागवतो.
असे भागवत बस.
आपल्याला मच्छी जास्त.
मच्छी द्या.
मच्छी जास्त.
आपण आधी सांगितलं असतं तर मच्छी पापडे बिपडे बुकिंग केलं असतं. मग काय,
काका, काका, तुमची जी ती शेंडी उभी राहिली ती भारी वाटते.
आम्ही मच्छी खातो ना, आम्ही मच्छी मच्छीची आम्हाला जमत नाही, आम्ही चिकन कमी.
तुमची इथे इथे शेंडी उभी राहिले.
ही वरती आली. अरे यार,
ते काकांना मला
हा काका.
हा, मार आले. ओके,
होऊन जाईल.
ठीक आहे, चला जेवून घ्या, जेवून घ्या.
Okay,
okay. Ditya, Ditya, happy birthday. अरे माऊच्या वाटी तुला thank you बोल.
अरे हॅपी बर्थडे.
अरे तू माऊ माऊची भाची आहेस ना, मग तुलाच विश करतील.
म्हणजे माऊचा बर्थडे झाला म्हणजे पार्टी उद्या तुझी लकी दे टाली झाली झाली
हा, ऑब्विसली. आ ओ आय ग, तू कशाला बोलते चपात्या करते, ताईनं बोलते. तुझा बर्थडे आज, बर्थडेच्या दिवशी काम नाही करायचा.
ये
हो,
ओ
थंड होतेत ना.
हा आता
गिफ्ट माऊला? हा, मार्केटला गेले तर मम्मीला काय घेऊ? हा? आता माऊला गिफ्ट काय ग? चलो.